अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा सन्माननीय अतुल भातखळकर यांनी मांडला, तो म्हणजे शासकीय जमिनीवरील रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना राज्य सरकार पुढाकार घेऊन पूर्ण करेल अशा प्रकारची योजना आखली आहे. अशाच प्रकारची योजना खाजगी जमिनीवरील रखडलेल्या SRA स्कीम्सना भूसंपादन करून करणार का? अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे, संयुक्त भागीदारी जॉईंट व्हेंचर हा आपण एक नवीन निर्णय केला आणि मग त्यामध्ये शासकीय जमिनीवरील म्हणजे आपण MMRDA, CIDCO, BMC, MHADA, निमशासकीय असो, MIDC, MSRDC या जागेवरच्या झोपडपट्टी पुनर्विकास योजना करताना संयुक्त भागीदारी तत्वावर, कारण याच्या मागचा हेतू एकच आहे, योजना अडू नये, गरिबाचं घर पुनर्विकसित होताना त्रास होऊ नये म्हणून पूर्व बनवायच्या अनुभवाच्या आधारावर यावर भागीदारी, संयुक्त भागीदारी तत्वावर करण्याबाबतचा निर्णय 6 सप्टेंबर 2024 रोजी घेतला आणि त्याची गती आता कार्यान्वित होते आहे. त्यातनं सुद्धा काही स्कीम्स आपण पुढे घेऊन जाऊ. दुसरा विषय जो त्यातला आहे तो म्हणजे खाजगी आणि शासकीय जमिनीवरील रखडलेल्या SRA schemes. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला आश्वस्त करायचं आहे की निविदा पद्धतीने, टेंडर पद्धतीने विकासकाच्या नियुक्तीचा निर्णय सुद्धा या रखडलेल्या योजनांच्या बाबतीमध्ये सरकारने त्या ठिकाणी घेतला आहे. 25/5/2025 रोजी याबद्दल निर्णय करून SRA त्याबद्दलची कार्यान्वित गती करण्याचा गृहनिर्माण विभागाने निर्देश दिलेले आहेत. तर जी स्कीम अडकली आहे, जी खाजगीवर असेल किंवा शासकीय निमशासकीयवर असेल आणि जिथे जॉईंट व्हेंचरच्या आधारावर तातडीने पुनर्विकासाला गती मिळत असेल तर तो पर्याय सुद्धा आपण निर्णय करून त्या ठिकाणी आपण कार्यान्वित करण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी अशा पद्धतीच्या खाजगी जागांवरच्या झोपडपट्टी पुनर्विकासामध्ये ॲक्विजिशन एका मालकाचं असलं तरी हायकोर्टाकडनं नंतर त्याच्यावर स्टे येण्याची प्रकरणं ही आता जास्ती पद्धतीने दिसू लागलेली आहेत. आणि म्हणून ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला, एका जुन्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयात सामाजिक कार्यकर्ता ओल्गा टेलिस या गेल्या होत्या आणि त्यांनी त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये फुटपाथवरच्या झोपडपट्टी धारकाला सुद्धा त्याला पर्यायी निवासाची व्यवस्था केल्यानंतरच त्याला तिथून त्या ठिकाणी निष्कासित केलं जाईल, त्याचं सेकंड जनरेशन राईट त्यातलं निर्माण होतं. या स्वरूपाची सर्वोच्च न्यायालयाची भूमिका आहे. याचा आधार घेऊन या खाजगी जागेवरच्या झोपडपट्टी पुनर्विकास योजनात भले निविदा असेल वा जॉईंट व्हेंचर असेल, त्यातनं हायकोर्टासमोर योग्य भूमिका मांडण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात आवश्यक असेल तर गृहनिर्माण विभाग एसआरएच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयामधला ओल्गा टेलिसच्या संदर्भातल्या डिरेक्शन उच्च न्यायालयासमोर आणि उच्च न्यायालयातल्या रखडलेल्या केसेसमध्ये सर्वोच्च न्यायालयासमोर भूमिका मांडून त्यातला सुद्धा या योजनांना गती देईल, हे त्या ठिकाणी मी आश्वस्त करतो.
अध्यक्षांचा. अध्यक्षांचा सुधीर भाऊंचा. आता रिप्लाय कोणाचे बाकी आहे? मोबाईल रिप्लाय कोणाचे बाकी आहेत? अभिजित आता हे त्यांचे काही गरज नाही. कोणाचे नका, राहू द्या.
अध्यक्ष महोदय, ॲमनेस्टी स्कीम हा आपण तिसरा पर्याय त्या ठिकाणी निवडला आणि शासकीय व खाजगी जमिनीवरील रखडलेल्या झोपडपट्टी ज्या योजना आहेत त्या 23 रखडलेल्या योजना ज्या आहेत त्यांना आपण ॲमनेस्टी स्कीम दिली आणि त्यामध्ये अध्यक्ष महोदय त्या ॲमनेस्टी स्कीम मधनं सुद्धा काही योजनांना गती देण्याचा आपण प्रयत्न केला.
बोरीकरांचा राहू द्या मोबाईल. बोरीकरांचा रिप्लाय आता काही नाही. मेघना बोर्डे.
इन शॉर्ट, मुंबई शहरातल्या झोपडपट्टी धारकाचा अधिकार, त्याला झोपडपट्टी पुनर्विकासाच्या मिळणाऱ्या अधिकारातला कायदा, त्या कायद्यात येणाऱ्या सूचना या सगळ्यातून जलद गतीने 3 पर्याय समोर देऊन या योजना त्या ठिकाणी सुरू केल्या आहेत.